नमन करतो, त्यांचे सुद्धा स्मरण करतो. आजचा दिवस हा नागपंचमीचा सुद्धा दिवस आहे. सर्वांना नागपंचमी क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी जो नागपंचमीचा दिवस असतो तो आपण महालक्ष्मी गड या ठिकाणी अनेक उत्साही लोक जातात, खूप आनंद करतात. सर्व आदिवासी बंधूंना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. तारपा नृत्य तसेच इतर जे कोणी जे आदिवासी नाच गाण्याचे कार्यक्रम होतील त्याच्यामध्ये सहभागी व्हायचे आणि आजच्या दिवसाचा आनंद घ्यायचा आहे. आजच्या दिवसाचा आनंद घेत असताना आपण इतर समाजाला किंवा इतर कारण की हायवे आहे, तसेच इथं एक मोठं कासा हॉस्पिटल आहे, तसेच लहान मोठे कासा हॉस्पिटल आहे. इमर्जन्सी ज्या सेवा असतात त्यांना कुठलाही अडथळा न आणता आपण आपले शिस्तीने आजचा हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. शुभांगी दांगडा ही जी आदिवासी समाजसेवक आहे त्यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या स्टेजवर यायचं आहे, त्यांच्या सुद्धा इथं स्वागत होईल. शुभांगी दांगडा गोळ त्यांचं आपल्या इथं स्वागत आगमन झालेलं आहे, त्यांनी आपल्या स्टेजवर यायचं आहे. त्यांचं सुद्धा आपण पालघर जिल्हा पारंपरिक कलाकार फाउंडेशन यांच्यातर्फे खूप खूप स्वागत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या स्टेजवर यायचं आहे.